या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
संभाजीराव शिंदे विद्यामंदिर विडी घरकुल येथे दहावीच्या 2005च्या माजी विद्यार्थ्यांचे गेट टुगेदर संपन्न. वरील कार्यक्रमाचे नियोजन या माजी विद्यार्थ्यांनी गेल्या 6 महिन्यांपासून सुरू केलेले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे व संस्था संचालिका डॉक्टर सौ राधिकाताई चिलका, मुख्याध्यापक, शिक्षक व माजी विद्यार्थी यांच्या हस्ते विद्येची देवता माता सरस्वती व शिक्षण महर्षी स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोटे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. आदरणीय माजी महापौर तथा संस्था सचिव स्वर्गीय महेश अण्णा कोटे, माजी प्राचार्य पल्लवी दळवी तसेच या बॅचच्या हयात नसलेल्या विद्यार्थ्यांना 2 मिनिटे स्तब्ध राहून श्रद्धांजली वाहण्यात आली. या कार्यक्रमात संस्था अध्यक्ष आदरणीय डॉक्टर सूर्यप्रकाश कोटे, संस्था सदस्य डॉक्टर सौ राधिकाताई चिलका यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच प्रभारी मुख्याध्यापक विडी घरकुल प्राध्यापक मल्लाव सतीश, प्रभारी मुख्याध्यापक मुरारजी पेठ शाखा प्राध्यापक ढोपरे सचिन, ज्युनियर विभाग प्रमुख प्राध्यापक भटकर नवनाथ यांची उपस्थिती होती. तसेच माजी शिक्षक सौ गाडी कला, श्री विठ्ठल भोई हे देखील उपस्थित होते. तसेच प्रशालेचे सर्व सहशिक्षक यांनी कार्यक्रम पूर्ण होईपर्यंत आपली उपस्थिती दर्शवली. हा कार्यक्रम सकाळी ठीक 8:30 वाजता सुरू झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रथम शाळेची घंटा वाजवून सर्व विद्यार्थ्यांची शाळा मैदानात भरवण्यात आली. विद्यार्थ्यांच्या उंचीप्रमाणे एक समान रांगा करण्यात आला. पूर्वीप्रमाणे वंदे मातरम, राष्ट्रगीत, प्रतिज्ञा व प्रार्थना घेण्यात आली. या महिन्यातील वाढदिवस असणाऱ्या विद्यार्थ्यांचे वाढदिवसानिमित्त गीत गाऊन शुभेच्छा देण्यात आल्या. उशिरा येणाऱ्या विद्यार्थ्यांना छड्या मारून शिक्षाही करण्यात आली. सर्व शिक्षकांना फेटे बांधून कार्यक्रम स्थळापर्यंत दोन्ही बाजूंनी पुष्पवर्षाव करून विद्यार्थ्यांनी स्वागत केले. सर्व शिक्षकांना एका ओळीत स्थानापन्न करून विद्यार्थ्यांनी एकाच वेळेस प्रार्थना गाऊन पादपूजन व औक्षण करून गुरूंचा आशीर्वाद घेतला. काही विद्यार्थ्यांनी भरतनाट्यम व नृत्य सादर करून कार्यक्रमाची रंगत वाढवली. उपस्थित सर्व विद्यार्थ्यांनी आपला अल्पपरिचय दिला व शाळेप्रती शब्दसुमनांनी आदरही व्यक्त केला. प्रभारी मुख्याध्यापक प्राध्यापक मल्लाव सतीश यांनी संस्था व संचालक यांचे शिक्षणाप्रती मोठे योगदान व प्रोत्साहन काम कायम असते असे आपल्या शब्दातून व्यक्त केले.
सोहळा आपण सादर करत आहोत. हा सोहळा प्रथमच आम्ही एक वेगळ्या पद्धतीने साजरा केलेला अनुभव घेत आहोत. सकाळपासूनच, अगदी शाळेमध्ये पाऊल ठेवल्यापासून आतापर्यंत. हा कुठे आम्ही यूट्यूबला पण पाहिला नाही आणि कुठे असा सोहळा दिसलाही नाही आम्हाला. ना भूतो ना भविष्यती. आणि हे काय मला आर्टिफिशियल वाटत नाही. ते बसलेले हे सगळे नॅचरलच आहेत.
थोडं सुद्धा कुठं मला सकाळपासून यांच्या डोळ्यामध्ये डोळे घालून बघतोय, पण आर्टिफिशियल थोडं पण नाही, एवढं आध्यात्मिक यांच्यामध्ये असं भरलेलं आहे की खूपच छान. कला गाडी मॅडम यांनी जे काही सांगितलेलं आहे ते सर्व पुन्हा पुन्हा मी रिपीट करणार नाही, कारण आपल्याकडे आता प्रमुख पाहुणे आहेत, त्यांचेही दोन शब्द आपल्याला ऐकायचे, त्यांच्याही आपल्याला करिअरच्या शुभेच्छा घ्यायच्या आहेत. आपलं जे हे संस्था आहे, हे जी संस्था आहे, या संस्थेने आम्हा शिक्षकांना फार मोठं पाठबळ दिलेलं आहे. अध्यक्ष डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे साहेबांनी वारंवार आमच्या सभा घेतात आणि दुसरं काही बोलत नाही, फक्त शाळेसंबंधित बोलतात. सर हे असं पाहिजे, तसं पाहिजे, ते तर तुम्हाला काय पाहिजे सांगा, फक्त तुमची काय अडचण आहे सांगा, माझ्याकडे या, बोला.
तसेच विद्यार्थ्यांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छाही दिल्या.
आहे आणि सर्व विद्यार्थ्यांचं एक 15 दिवस महिना झाला की तुम्ही सर्वजण यासाठी आग्रह होता आणि संस्थेकड अध्यक्षांकडे तुम्ही यासाठी परवानगी घेतलेली होती आणि सर्वांच्या या ठिकाणी हटापायी आपण या ठिकाणी हा कार्यक्रम घडवून आणलेला आहे. आणि तुम्ही सर्वजण एवढ्या उत्साहाने या ठिकाणी एकत्र झालेला आहात आणि तुमच्यामध्ये जे संस्कार आहेत ते तुम्हाला शाळेमध्ये जे विद्यार्थी दशेमध्ये असताना तुमच्या शिक्षकांनी तुमच्यावरती जे संस्कार केलेले आहेत ते संस्कारांची शिदोरी तुम्ही या ठिकाणी जपलेली आहे, हे या ठिकाणी आवर्जून पाहायला मिळतं. ज्याप्रमाणे आपण मातापितांचं पाद्यपूजन, गुरुपूजन करतो, त्याप्रमाणे या ठिकाणी तुम्ही शिक्षकांचं देखील तुम्ही या ठिकाणी आज गुरुपूजन केलेलं आहे. यावरून हे दिसून येतं की तुमचे जे शिक्षक आहेत त्या शिक्षकांनी तुमच्यामध्ये जे गुण रुजवलेले आहेत त्या तुम्ही या ठिकाणी अंगी बाळगता आहात आणि एक देशासाठी जे एक उत्तम नागरिक म्हणून जे विद्यार्थी दशेमध्ये आपल्यामध्ये घडवता यायला पाहिजे ते सर्व गुण तुमच्यामध्ये आज घडलेले दिसून येत आहात. आणि शाळेप्रती तुमचं हे प्रेम, तुमची ही आत्मीयता तुम्ही या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी येऊन तुम्ही हा गुरुजनांचा सन्मान केलेला आहे. आपल्या शाळेबद्दल तुम्ही ही कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तुम्ही या ठिकाणी एकत्र जमलेला आहात, त्यासाठी मी देखील सर्वांचं या ठिकाणी आभार मानते. तुमची अशी विद्यार्थ्यांची ही प्रेरणा ही देखील एक संस्थेसाठी आम्हाला एक बळ आहे. स्वर्गीय तात्यासाहेबांनी जे हे छोटं
संस्था संचालिका डॉक्टर राधिकाताई चिलका यांनी आदरणीय शिक्षण महर्षी स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांचे शिक्षण क्षेत्रातील योगदान आणि काही वर्षापासून नव्याने निर्माण होत असलेल्या चाललेल्या विविध शैक्षणिक शाखांची माहिती विशद केली. संस्था अध्यक्ष डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात माजी विद्यार्थ्यांना त्यांच्या उपक्रमाबाबत प्रसन्नता व्यक्त केली.
सोहळ्यासाठी संस्थेचा अध्यक्ष म्हणून संबोधित करताना मला मनस्वी आनंद होत आहे, कारण की आपण शाळेतून शाळेतून शाळा सोडल्यानंतर जीवनाच्या प्रवाहात वेगवेगळ्या गोष्टीत आपण व्यस्त होतो आणि शाळा म्हणजे फक्त शिक्षणापुरती नसून शाळेमध्ये जे गुरुजनांकडून मिळालेलं योग्य मूल्य म्हणजे आपल्याला मार्गदर्शन आहे आणि जे शाळेतून मिळालेले मूल्य आहे हे आपलं खरंच जीवनात यशस्वी होण्याचं मेन सूत्र आहे. आणि त्याचबरोबर आपण जसं म्हणतो गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, याप्रमाणे तुम्ही या सोहळ्यात शाळेतले जे आपले जुने शिक्षक आहेत त्यांचा जो योग्य तुम्ही आज सकाळपासून जे काही सन्मान करत आहात आणि जे जुन्या आठवणी इथे तुम्ही जगवत म्हणजे पुढे आता रिकलेक्ट करत आहात हे बघून मला खूपच आनंद होत आहे. तात्यांनी एक छोटंसं रोप लावलं होतं. तात्यांचं एक स्वप्न होतं की जे विद्यार्थी आपल्या शाळेत शिकतात त्यांचं पुढे शिक्षणासाठी जे उपलब्ध असलेल्या सोयीसुविधा आहेत हे मिळत नाही म्हणून त्यांचं काही अडचण येऊ नये, त्यासाठीच त्यांनी एक सुरुवातीला तुम्हाला माहिती असेल मुराजी पेठमध्ये एक छोट्याशा शाळेमधून सुरुवात करून आज त्याचं वटवृक्ष झालेलं आहे. आज संस्थेचे वेगवेगळे मराठी मीडियम स्कूल शाखा वाढली आहेत, त्याचबरोबर इंग्लिश मीडियम स्कूल झालं आहे. आज आपण लॉ कॉलेज सुरू करण्याचा प्रयत्न करतोय, त्याचबरोबर सिनियर कॉलेज सुरू करण्याचा प्रयत्न करत आहे. आम्हाला माजी विद्यार्थी म्हणून संस्थेला तुमचा खूप अभिमान आहे. तुम्ही वेगवेगळ्या क्षेत्रात, जसं काही लोक आरोग्य क्षेत्रात असून दे, उद्योग क्षेत्रात असून दे, काही विद्यार्थी शैक्षणिक क्षेत्रात असतील, अशा आपल्या वेगवेगळ्या क्षेत्रात ते नक्कीच योग्य म्हणजे खूप महत्त्वाची भूमिका पार पाडत आहेत आणि आपल्या शाळेचं नाव उज्ज्वल करत आहात. आज मला खरं म्हणजे बघितल्यानंतर तुमच्याकडे नक्की हे सांगू इच्छितो की बरेचसे विद्यार्थी मेळावा होतात, म्हणजे शाळेने आता तुम्ही 2004ची बॅच आहे, आता 2024 आहे, एवढ्या वर्षानंतर पण जे सांस्कृतिक जे शाळेने तुम्हाला घडवलेलं आहे, आज तुम्ही बघितलात तुमची जी घातलेली गांधी टोपी असू दे किंवा तुम्ही जे परिधान केलेले कपडे असू दे, आणि हे सर्व काही ह्या शाळेने दिलेलं आहे की संस्कृती, बाकी सगळ्या गोष्टी आपण शिकतो जीवनात, म्हणजे शाळेने दिलेला जो पाया असतो ते आपण कधी विसरू शकत नाही. जसं मगाशी रच्चा सर सांगत होते की शाळा आली समोर तर आपण कुठे जात असतो आणि शाळा आपल्याला समोर दिसली तर आपली गाडी थोडीशी स्लो होते आणि इथं घालवलेले प्रत्येक क्षण आपल्याला लक्षात राहतात. मी नक्की तुम्हाला शुभेच्छा, तुमच्या पुढच्या भविष्यासाठी शुभेच्छा देतो आणि संस्थेचा अध्यक्ष म्हणून पुढे जे आपल्या संस्थेचे माजी विद्यार्थी आहेत त्यांना हे सांगू इच्छितो की आता जी सध्याची नवीन पिढी आहे संस्थेमध्ये त्यांना तुमचं मार्गदर्शन नक्कीच लागेल. तुमचे ज्या जीवनात तुम्ही वेगवेगळे यश गाठलेलं आहे, तुमचे जे अनुभव आहेत, तुमच्या ज्या शाळेबद्दल प्रेम आहे, हे त्यांच्याशी शेअर करणं खूप गरजेचं.
तसेच अशा प्रकारचे कार्यक्रम पुढील विद्यार्थ्यांना प्रेरणादायी ठरतील अशी आशा व्यक्त केली. उपस्थित प्रभारी मुख्याध्यापक प्राध्यापक सचिन ढोपरे यांनी जुन्या आठवणींचे उदाहरण देत असता त्यांचे अश्रू अनावर झाले. काही क्षणासाठी वातावरण धीरगंभीर बनले. उपस्थित सर्व शिक्षकांनी आपल्या नेहमीच्या शैलीत आपले मनोगत व्यक्त करून उपस्थित सर्व माजी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. एक आठवण म्हणून माजी विद्यार्थ्यांनी शाळेला विविध शैक्षणिक क्षेत्रातील उपयोगी असणाऱ्या ग्रंथाचा संच शाळेला सप्रेम भेट केला. कार्यक्रमाच्या दुसऱ्या भागात जेवण झाल्यानंतर शाळेच्या प्रांगणात सामूहिक फोटो सेशन घेण्यात आले. नंतर सर्व विद्यार्थ्यांना एका ओळीत ज्याच्या त्याच्या इयत्ता दहावीच्या तुकडी अ, ब, क, ड व त्यांच्या पूर्वीच्या क्लासमध्ये पूर्वीच्याच बेंचवर त्यांच्या क्लासमेटसोबत बसवले व त्यांच्या क्लासला जे क्लास टीचर होते त्यांनी कॅटलॉग घेऊन क्लासमध्ये पूर्वीच्या शैलीत विद्यार्थ्यांची उपस्थिती घेतली. तास चालू असताना MCCचे प्रशिक्षक श्री सतीश मल्लाव यांनी प्रत्येक क्लासवर जाऊन MCC क्षेत्र भेटीची सूचना दिली व क्षेत्र भेटीला येताना पालकाचे संमतीपत्र आणणे सक्तीचे असल्याचेही सांगितले. बरोबर 5 वाजता शाळा सुटण्याची घंटा वाजली व वंदे मातरमनी शाळेची सांगता झाली. शेवटी सर्व विद्यार्थी एकाच मैदानात एकत्र आले व त्यांनी विविध उपक्रम घेत पूर्वीप्रमाणे मैदानाचा आनंद घेतला. एकमेकांना शुभेच्छा देत सर्व क्लासमेट जड अंतकरणांनी पूर्वीप्रमाणे एकमेकांचा निरोप घेत मार्गस्थ झाले. पद्मावती अंबड बेंगेवार यांच्या आभार प्रदर्शनाने झाला. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.